Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. एक ट्रेडिशनल लुक देणारी ज्वेलरी म्हणजे नथ. तर नथ म्हणजे महिलांचा अगदीच आवडीचा विषय. ज्वेलरी खरेदी करण्यासाठी जातो तेव्हा साडीवरती सगळ्यात पहिल्यांदा आपण नथ डिझाईन्स बघायला लागतो. काही दागिने असे असतात की आपण ठराविक सणांनाच घालतो. अगदी लहान पूजेसाठी ते लग्न समारंभासाठी कानातले तर घालतोच, मात्र एखादा मराठमोळा आपला सण असेल ना तर नाकामध्ये नथनीही असलीच पाहिजे. तर नाकात सुंदर अशी नथ आपण बघतोच आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये सुद्धा असतात. आजकाल नथींचे अनेक नवीन प्रकार आलेले आहेत, तरी आपल्या पारंपरिक प्रकारांचा साज काही वेगळाच आहे. खूप म्हणजे खूप तुम्हाला यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला मिळतील आणि आपल्या मराठमोळेच नाही तर साऊथ स्टाईल डिझाईन तसेच नॉर्थ डिझाईन पण आहेत. तर तुम्ही ना मार्केटमध्ये आर्टिफिशियल नथ डिझाईन्स बघू शकता. त्याचप्रमाणे सोन्यामध्ये जर घडवून घ्यायचे असेल तर त्यासुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. पण शक्यतो आपण नथ ही रेडीमेड जी मिळते तीच वापरतो. तर बऱ्याच जणींना नथनी आवडतात ना, तर त्यांनी आर्टिफिशियल नथचा वापर करावा. खूप सारी व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल. वेगवेगळ्या साड्यांवरती, ड्रेसवरती, लेहंग्यावरती तुम्ही वेगवेगळ्या स्टाईलमधल्या नथनी वापरू शकता, घालू शकता. आता ही बघा ना, पेशवाई नथ किती सुंदर दिसते. नऊवारी साडी तसेच ठसठशीत काठांची भरलेली साडी असेल तर नाकात मोठी मोत्याची पेशवाई नथ एकदम बेस्ट दिसेल. यामध्ये लहान नथही असतात. पेशवाई नथींचे खासियत म्हणजे त्यावरील बारीक डिझाईन, कलाकुसर. नाक टोचलेले असेल तर खरी पेशवाई नथ घालण्यात फारच आनंद आहे. आता सणासुदीचे दिवस आहे, त्यावेळेला आपण ट्रेडिशनल लुकसाठी खूप सारी ज्वेलरी घालतो, तर अशा वेळेला तुम्ही या नथींचा सुद्धा विचार करावा. कॉमन आणि मोस्टली जी नथ वापरली जाते ती म्हणजे मराठा नथ. मराठ्यांच्या काळात ही नथ महिला वापरत असून म्हणून तिला मराठा नथ असे नाव पडले आहे. मराठा नथ असे समजून सगळ्या सारख्याच असतात अशी चूक करू नका, कारण मराठा नथ आणि पेशवाई नथ जरा सारख्याच असल्या तरी त्यात फरक आहे. लाल खडे, हिरवे खडे आणि मोती असा साज या नथीचा असतो. मोठ्या आणि छोट्या दोन्ही आकारामध्ये तुम्हाला या नथी बघायला मिळतील. पैठणी, सिल्क साड्यांवरती घालण्यासाठी ही नथ अगदी परफेक्ट ठरेल.
कारवारी नथीचे सौंदर्य म्हणजे वेगळेच. तसा हा फार लोकप्रिय आणि प्रसिद्ध दागिना नाही. तळ कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात अशी नथ पाहायला मिळते. कारवारच्या जवळपास आजकाल हा दागिना कमी पाहायला मिळतो. मात्र एकेकाळी प्रत्येक महिला जण्याला या पद्धतीची नथ घालत होते. आर्टिफिशियलमध्ये सुद्धा या नथी बघायला मिळतील. थोड्याशा पारंपरिक, थोड्याशा मॉडर्नमध्ये या डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील. नाजूक, सुंदर, फक्त साडीच नाही तर पारंपरिक कोणत्याही आउटफिटवर मस्त दिसणारी नथ म्हणजे बानू नथ. या नथीची भरपूर मागणी बाजारात होती. आजही महिला अगदी आवडीने ही नथ वापरतात. महाराष्ट्रात हा प्रकार फार पॉप्युलर आहे. लग्नातही नवरी ही नथ वापरते. या नथींचे उपप्रकार सुद्धा आहेत. यामध्ये तुम्ही अगदी स्टायलिश दिसाल आणि काही इंडो वेस्टर्न ड्रेसेस असतील तर त्यावरतीही तुम्ही अगदी छोटीशी नथ घालू शकता. लेहंगा असू देत किंवा एखादा असा डिझायनर ड्रेस असू देत, त्यावरतीही या नथ अगदी मस्तपणे सूट होणार आहेत. जरा लहान मोती असलेली अर्धगोलाकार आणि अगदी सुबक अशी नथ म्हणजे कोल्हापुरी नथ. आकाराने मोठी असलेली कोल्हापुरी नथही मिळते. मात्र लहान अशी नाकालगत बसणारी कोल्हापुरी नथ सगळ्या महिलांना सुंदर दिसते. एखादी कोल्हापुरी नथ दागिन्यांच्या डब्यात असायलाच हवी. सध्या ऑक्सिडाईज नथ फार लोकप्रिय आहे. अर्थात पूर्वीपासून विविध समाजात अशी नथ महिला घालतच असतात. त्यामुळे चंदेरी रंगाची नथ ही पारंपरिक प्रकारात येते. ही नथ सध्या कॉटनच्या साडीवर अगदी सुंदर दिसते. आजकालच्या मुली ऑक्सिडाईज नथ वापरणे जास्त पसंत करतात. तर सणासुदीला ट्रेडिशनल लुक मिळवण्यासाठी साड्यांवरती अशा पारंपरिक आपल्या नथी घाला आणि स्टाईल करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.